प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. बायबल विषयी थोडक्यात माहिती कार्यक्रमाला खूप खूप सहकार्य करा. इतर विश्वासी मित्र व नातेवाईकांना खूप खूप लिंक शेअर करा. धन्यवाद. एस्तेर पुस्तक. लेखक. एस्तेरच्या पुस्तकाचे अज्ञात लेखक सर्वात जास्त यहुदी शाही पारसी न्यायालयांशी परिचित होते. न्यायालयीन जीवन आणि परंपरांसह तसेच पुस्तकात घडलेल्या घटनांचे तपशीलवार वर्णन प्रत्यक्षदर्शी लेखकाकडे निर्देश करतात. विद्वानांचे असे मत आहे की जरुब्बाबेलच्या काळात यहुदाला परतलेल्या बाकीच्या लोकांसाठी ते यहुदी लिखाण होते. काही जणांनी मर्दखय स्वतः लेखक असल्याचे सुचविलेले आहे. तथापि या मजकुरात सापडलेल्या गुणधर्मांनी असे सुचवले आहे की दुसरा व्यक्ती कदाचित त्यांच्या लहान समकालीनांपैकी एक लेखक होता. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन पूर्व 464 331. कथा. पारसी अहश्वेरोशच्या कारकिर्दीच्या दरम्यान मुख्यतः शुसा राजाच्या राजवाड्यात, पारसी साम्राज्य राजधानी या ठिकाणी घडते. प्राप्तकर्ता. एस्तेरचे पुस्तक भरपूर किंवा पुरीम या उत्सवाचे मूळ लिखाण करण्यासाठी यहुदी लोकांच्या लिखाणासाठी लिहिण्यात आले होते. हा वार्षिक सण मिसरामधील गुलामगिरीतून सुटकेसाठी यहुदी लोकांच्या स्मरणोत्सव साजरा केला जातो. हेतू. या पुस्तकाच्या उद्देशाने मनुष्याच्या इच्छेनुसार देवाने त्याच्याशी संवाद साधणे, त्यांच्या वांशिक पूर्वग्रहांचा द्वेष करणे, धोक्याच्या वेळी बौद्धिक मदत देणे आणि मदत करणे दर्शविणे हे आहे. देवाचा हात आपल्या लोकांच्या जीवनात कार्यरत आहे. त्याने एस्तेरच्या जीवनातील परिस्थितीचा उपयोग केला, कारण तो त्याच्या दैवी योजना आणि उद्देशांसाठी उपदेश करून सर्व मानवांच्या निर्णय व कृती वापरतो. एस्तेरच्या पुस्तकात पुरीम आणि यहुद्यांच्या मेजवानीची संस्था नोंद आहे आणि आजही यहुदी पुरीमच्या वेळी एस्तेर वाचतात. विषय. संरक्षण. रूपरेषा. 1. एस्तेर राणी बनते. 1 अध्याय 1 वचन ते 2 अध्याय 23 वचन पर्यंत. 2. देवाच्या यहुद्यांना धोका. 3 अध्याय 1 वचन ते 15 वचन पर्यंत. 3. एस्तेर आणि मर्दखय कारवाई करतात. 4 अध्याय 1 वचन ते 5वा अध्याय 14 वचन पर्यंत. 4. यहुद्यांची सुटका. 6वा अध्याय 1 वचन ते 10वा अध्याय 3 वचन पर्यंत.